सकाळचे पॅच शूट केले. हाय हॅलो, कसे आहात सगळे? I hope सगळे मजेतच असाल. आज गणेश चतुर्थीचा दिवस आहे आणि जसं म्हटलं पहाटेच बाप्पांची छान पूजा झालेली आहे. पुन्हा एकदा सगळेजण जमलेलो आहोत. थोड्याच वेळाने आरती करून घेणार आहोत आणि मग दुपारचं जेवण.
आणि आता लंचची तयारी, सगळे लंचला आता बसणार आहेत.
मोदक, मोदक, आलूची भाजी आणि पोळी.
हा. हा, अच्छा.
दुपारी मस्त जेवण झालंय, भरपूर गप्पा मस्ती मजा मस्ती सगळ्यांची सुरू आहे आणि लगेचच चहाची वेळ होतेच, कारण जरा गणपतीत जेवायला वगैरे सुद्धा उशीर होतो. आपण चहा तर पाहिजेच, बाहेर सुद्धा भरपूर पाऊस पडतोय. सो मस्त गरम गरम एकीकडे आता चहा ठेवलाय. तुम नाही आहे हळू हळूहळू उद्याला
भाजीच असं ती म्हणते.
मी म्हटलं पानं छान असतात ग मोठी मोठी, तर म्हटलं करायची का अळूवडी.
अनुपकडे आता त्यांच्या गार्डनला खूप भेटतात.
मोठी असतील तर करूया.
छान आहे तर कशी मोठी पानं आहेत. मी म्हटलं 15, 12 ते 15 द्या म्हटलं.
आणि मेन ऋषींची भाजी होईल आपली ना.
हो, ऋषींची भाजी आहे.
माझं म्हणणं रात्री रात्री दिलं असतं ना मामीला.
आणि आईने आज सुद्धा साडी नाही नेसली, आई आज सुद्धा ड्रेसवरती आहे.
नाही, मी आज पण सकाळी अहो बाहेर गेले होते, भरपूर कामं करते आणि आता घरी आले, त्यामुळे साडी नाही नेसली.
आउट आहे.
Out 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 out
out Ravi, out ना, इकडे लागला.
out आहे, आउट आहे.
सांग बाबाला, सांग.
काय पिताय?
माझा माझा
अरे वा, मस्त. काय झालं रेखा मावशी?
काय
येलो फ्रूट आहे ना.
आमच्यासाठी गुड न्यूज आहे, कारण ती 9 तारखेला निघणार होती, म्हणजे गणपती 8 गणपती हा कोकणात जाणार होती.
हा, कोकणात जाणार होती हा परत, पण ती अजून जास्त दिवस थांबणार आहे.
हा.
क्या बात आहे.
क्या बात है, मोठा सेलिब्रेशन, तुझ्याकडनं पार्टी.
आज रात्री जागरण करायचंय.
पार्टी आता रेखा मावशी.
दिलं दिलं.
रेखा मावशी कधी देणार पार्टी?
आणि नाही, आणि अभिषेकचा बर्थडे पण आहे आता 12 तारखेला.
हा,
आपण त्याच्या वतीने आपण करूया.
बापरे, म्हणजे झालाच.
आणि इथे सॉलिड पाऊस पडतोय. आजचे वेदर अपडेट्स, गणपती आहेत पण कालपासून खूप पाऊस पडतोय इथे. नमस्कार सगळ्यांना, गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा. आणि आम्ही आता इथे मामाकडे आलेलो आहोत. आम्ही सगळे मावशा, कझिन्स, आम्ही सगळे जमलोत आणि एन्जॉय करतोय, साजरी करतोय गणेश चतुर्थी. आणि हे जे 1.5 दिवस असतात आम्ही सगळे एकत्र येऊन ते सेलिब्रेट करतो. कारण कसं असतं, सगळे आपापल्या फील्डमध्ये बिझी असतात, एरवी वेळ मिळत नाही भेटायला वगैरे जमायला. आणि मग अशा काही फेस्टिव्ह ओकेजन्सना सगळे एकत्र येऊन भेटलो की छान वाटतं. आणि जसं मी आता रिसेंटली व्लॉगमध्ये, एका व्लॉगमध्ये सांगितलं होतं, माटुंग्याच्या व्लॉगमध्ये, की माझं तिसरीपर्यंतचं शालेय शिक्षण माटुंग्यात झालं, माझा जन्म वगैरे सगळं तिथे झालं. आणि त्यानंतर करिअरला खरी सुरुवात झाली ती या घरातून झाली. आणि अनफॉर्च्युनेटली आता आजी आजोबा नाही आहेत, मामा आहे, पण आम्ही सगळे येऊन, आमच्या सगळ्या फॅमिली येऊन अजूनही ह्या घरातला गणपती बाप्पा तो त्याच जोमाने साजरा करतो सगळे एकत्र येऊन, त्यामुळे खूप छान वाटतं. आणि आता संध्याकाळ झाली आहे, चहा वगैरे झाला आहे, दर्शनाला आता पाहुणे यायला सुरुवात होईल. बाकी व्लॉग आपला सुरूच राहील, सो स्टे ट्यून्ड. झाला का चहा?
झाला.
म्हणजे त्यांनी टाकी विकी भरली ना हळू पण येते का?
टाकी भरली, चालू आहे पाणी.
चल नाही तर आणू आपण.
कशाला गं?
चला चहा. आणि मस्त दुर्वांचा हार घातलाय आईने आता गणपती बाप्पांना, मस्त दिसतोय.
सो मस्त चहा पिऊन झालेला आहे. आणि जसं मगाशी आत्ता पुष्कर म्हणाला की संध्याकाळ झाली आहे, मस्त साडीसुद्धा चेंज केली आहे, दुसरी साडी नेसली आहे. आणि जसं म्हटलं मामांकडे आमच्या 1.5 दिवसांचेच गणपती असतात, त्याच्यामुळे आजची संध्याकाळ जरा सगळे जवळचे पाहुणे, नातेवाईक म्हणा किंवा फ्रेंड्स म्हणा, सगळे आत्ता येतात संध्याकाळी दर्शनाला. सो त्याच्यासाठी आम्ही सगळेजण छान परत तयार झालोत. आणि मध्ये मध्ये आम्हाला जसा वेळ मिळतोय तसतशा या मोमेंट्स तुमच्याबरोबर शेअर करण्याचा आम्ही प्रयत्न करतो. आणि बाकी आता जसं म्हटलं की पाहुणे यायला सुरुवात होईलच, सो स्टे ट्यून्ड.
कुठे पेरू? पेरू कुठे चिरलाय? अच्छा ओके, मला दिसला. हा बघ, दिसला.
छान आहे पेरू एकदम.
राहू पेरू हवाय?
हा, तू पण दाखव.
हा, घ्या.
सगळे पेरू दाखवत आहेत,
बोलायचं होतं ना?
पेरू एन्जॉय करतात.
आई, मला नाही येते कारण
काय तुला हवा का पेरू?
नाही, मला माझा चान्स कॅन्सल.
कसला चान्स कॅन्सल? अच्छा, गाणं म्हणायचा रे.
कसला chance? गाणं म्हणायचा चान्स कॅन्सल.
खोकला आहे मला.
खोकला आहे? याने नाही होत खोकला.
हे बघ राहू काकू चिडते बघ.
प्रसाद खाल्ला का यांनी?
कीड लागली वाटतं.
झोप काढली.
किडला आहे का तो?
चहा बी काय नाही म्हणजे.
हो, चांगला आहे.
गोड आहे.
चांगला आहे, चांगला आहे, चांगला आहे.
गणपती बाप्पा!
मोरया!
आवाज बसलाय राहूचा.
माझे आई बाबा, मामा मामी सुद्धा दर्शनाला आले.
गोटीचा गेम आहे ना, तो भारी आहे. एक उडवायची शेवटी.
मध्ये
अच्छा, बाय बाय.
गंधर्व.
हळू जरा गौरी.
बाप्पाच्या समोर ठेवायचं. हे घे.
हे बाई.
हे इथे असं बाप्पाच्या समोर.
राहू ये ना.
आता अरुण अब्बा आरतीच्या वेळेला करणार.
चला चला सगळ्यांनी,
हे चला आरतीला, चला सगळे,
चला
चला चला
चला चला आरतीला, चला आरतीला,
चला रेखाजी आरतीला चला.
चलो चलो.
चला, मला द्या
मला दे जाण.
एक चान्स. ते घुंगरू कुठे आहे?
आणि आता आरतीची वेळ झाली आहे. आज जरा उशीर झाला, 10 वाजले.
आज खूप जणांचं येणं जाणं सुरू होतं, सो आम्हाला आरतीला आज उशीर झालाय थोडा.
आणि हो, पाहुणे येत होते. चलो.
अरुण बाबांना येऊ दे.
आणि आत्ता आरती झालेली आहे आमची.
राहू प्रसाद वाटतोय सगळ्यांना,
आणि राहू प्रसाद वाटतोय. Thank you.
सगळ्यांना द्या.
अजून कोणा?
गंधर्व सुद्धा वाटतोय.
चला आतमध्ये जाऊया.
आणि आज डिनरसाठी आहे दाबेली, सगळ्यांसाठी दाबेली मागवली आज. आज हाच बेत होता आमचा डिनरला.
मस्त मस्त दाबेली एन्जॉय करूया.
मस्त दाबेली एन्जॉय करणार. येस.
येस.
काय बाल गोपाल, ए
चला ए थांब, शेवटचा घास काय बस चमच्यानी तू
ए तू पण काय हे बघ,
बच्चे कंपनी, बच्चे कंपनी काय?
इकडे बघ.
गुड नाईट, गुड नाईट बोला, गुड नाईट.
बच्चे कंपनीची.
Good night.
हा ए उठ,
Good night.
अरे गुड नाईट कुठे? मम्मम चालू आहे अजून बच्चे कंपनी. ऍक्च्युली आमच्यासाठी सगळ्यांसाठी आज दाबेलीचा प्लॅन केला होता, पण मुलं तसं काही दाबेली फार खात नाही,
सगळं भरून ठेवतोय.
स्पायसी होती आणि थोडी.
त्यांना थोडी स्पायसी होती. सो मग त्यांना सगळ्यांना गोडवरण भात कालवून दिलेला. गौरीशने खाल्ली आमच्या दाबेली, पण ह्या दोघांना जरा.
दादा आता मोठा आहे ना आपला, आणि हे दोघं छोटे आहेत अजून.
दादा मोठा झाला ना दादा. <laughs> भरला पोट भरलं बाळा.
वा,
भरलं.
Yes.
<laughs>
बघितलं कसं स्वच्छ केलं बघ. उगीच तू भरवते वगैरे बघ कसं
बघ मग क्या बात है.
क्या बात है राहू, मस्त राहू.
मग गुड बॉय झाला आज. गुड.
छान सगळ्यांचं जेवण झालंय, मुलांना सुद्धा भरवलंय आणि अशा प्रकारे पहिला दिवस झालेला आहे. गणपती बाप्पांचा पहिला दिवस म्हणजे आता आमच्याकडे 1.5 दिवसांचे बाप्पा असतात, त्याच्यामुळे पहिला दिवस थोडासा घाई गडबडीत जातो, कारण सकाळीच प्राणप्रतिष्ठा आज सकाळीच झाली. त्यानंतर आमच्या फॅमिली टाईम जो असतो तो एक असतो, त्याच्यानंतर संध्याकाळी पाहुणे येतात, जवळची मंडळी येतात, त्याच्यामुळे त्यात तो दिवस निघून जातो. असा आमचासुद्धा आजचा दिवस खूप छान गेला आहे. आणि आता उद्या दुसरा दिवस म्हणजेच उद्या ऋषीपंचमी आहे. सो आमच्या इथे मामांकडे सप्तऋषींची पूजा करतात आणि ऋषींची भाजी आपण सगळेच जण करतो, त्याच्यामुळे उद्या आता तो सगळा प्लॅन आहे. आता बाकी सगळं छान इकडचं आवरून घेतो आणि मग आम्ही घरी जायला निघणार आहोत.
काय करायचं काय नाही करायचं.
हो, आता तेच अंकिता म्हणत होती, उद्या ऋषी पंचमी आहे, सो ऋषींची भाजी करायची आहे.
ऋषींची भाजी करायची आणि ऑलरेडी ऋषींची भाजी आणलेली. जेवणाचा फक्त प्लॅन चाललाय की एक्झॅक्ट.
पण ते मला आवडलं प्लॅन तो.
छान आहे ना
मालू मावशी कढी चालेल या, आणि या मुलांपुरतं थोडंसं गोडं वरण ठेवायचं.
कढी भात त्या भाजीला ती उद्या शेवग्याची शेंग, वांग, हरभरा, बटाटा. अगदी अगदी.
Bye bye.
घरातलं सगळं छान आवरून आणि दुसऱ्या दिवशीसाठीचं थोडंसं प्लॅनिंग करून आम्ही घरी यायला निघालो. आज हा Vlog इथेच थांबवतीये. भेटूया माझ्या नेक्स्ट Vlogमध्ये. See you again. Bye.